माजी आमदार सौ. संगीता ताई ठोंबरे यांची अंबाजोगाई येथे आज पत्रकार परिषद पार पडली. केज विधानसभा लढण्यासाठी ठाम आहेत.
आम्ही 2012पासून राजकीय क्षेत्रामध्ये कार्यरत आहोत. 2012 ते 14 आदरणीय मुंडे साहेब, आदरणीय पंकजाताई यांच्या नेतृत्वाखाली आम्ही स्ट्रगलिंग पिरियड हा बघितला आणि त्या स्ट्रगलिंग पिरियडमध्ये पण 2012ची अतिशय चांगल्या पद्धतीने निवडणूक लढवल्यानंतर 12 ते 14 प्रत्येक ग्रामीण भागात 207 गावांमध्ये विविध माध्यमातून भेटीगाठी करून अतिशय चांगल्या प्रकारे भारतीय जनता पार्टीचं काम करून आमची ही पूर्ण टीम आज तुम्ही इथे बघताय, काही जण उपस्थित आहेत, काही जण नाही आहेत, पण या सगळ्या टीमच्या माध्यमातून अतिशय चांगल्या प्रकारचा कार्यक्रम 2012 ते 14 या काळामध्ये झाला. आणि म्हणून 2014मध्ये एक वेगळी आणि विचित्र परिस्थितीमध्ये आम्ही निवडणुकीला सामोरे गेलो आणि त्या विचित्र परिस्थितीमध्ये सामोरे जात असताना सुद्धा साहेबांच्या निधनाच्या पश्चात जेव्हा ती निवडणूक झाली तेव्हा खरोखरच आमच्यासाठी ती निवडणूक प्रचंड संवेदनशील, अतिशय वेदनादायी अशी ती निवडणूक होती. पण तरीसुद्धा त्या निवडणुकीमध्ये सामोरे जात असताना आदरणीय पंकजाताई असतील, आमच्या खासदार, माजी खासदार डॉक्टर प्रीतमताई असतील, यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने ती निवडणूक अतिशय चांगल्या पद्धतीने पार पडली आणि आमच्यासारख्या सामान्य कुटुंबामध्ये जन्म घेणाऱ्या, सामान्य कुटुंबामध्ये काम करणाऱ्या एखाद्या सामान्य स्त्रीला एका उंचीवर पोहोचवण्याचं काम मुंडे कुटुंबियांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीमध्ये झालं आणि 2014मध्ये आम्ही 42,000 मताच्या फरकाने त्या ठिकाणी निवडणूक आम्ही जिंकली. यशस्वी अशी ती निवडणूक सगळ्यांच्या सहकार्याने त्या ठिकाणी पार पडली. 14 ते 19 तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून आम्हाला काम करण्याची, या आमच्या केज विधानसभा मतदारसंघामध्ये काम करण्याची संधी तुमच्या माध्यमातून, जनतेच्या माध्यमातून आम्हाला एक सेवक म्हणून काम करण्याची संधी मिळाली, त्याबद्दल मी सगळ्यांचीच मनापासून आभारी आहे. 2014 ते 19 या कालावधीमध्ये जसं मी सांगितलं की 2012 ते 14 हा जरी स्ट्रगलिंग पिरियड होता तरी 2014 ते 19 हा आम्ही विजन ठेवून एक नवीन मागासवर्गीय आमदाराने काम करण्याचं कार्यक्षेत्र म्हणून त्या दृष्टीने त्या मतदारसंघाकडे बघितलं आणि त्याच अनुषंगाने आम्ही या कालावधीमध्ये काम केलं. 2014 ते 19 मध्ये विविध डेव्हलपमेंटचे वेगवेगळे विषय घेऊन आम्ही सामोरे गेलो. याच्यामध्ये रस्त्यांचे प्रश्न असतील, इमारतीचे प्रश्न असतील किंवा इतर कन्स्ट्रक्टिव्ह वर्क असेल, याच्याकडे तर आम्ही बघितलंच, पण याच्या व्यतिरिक्त तुमचे अतिशय जिव्हाळ्याचे जे प्रश्न होते ते जिव्हाळ्याचे प्रश्न सुद्धा तुमच्या सगळ्यांच्या समवेत मार्गी लावण्याचा आम्ही प्रयत्न केला. म्हणजे त्या विषयांमध्ये आपला अंबाजोगाई जिल्हा करण्याचा विषय असेल, या ठिकाणी काळवटीची उंची वाढवण्याचा विषय असेल, आपल्या भागामध्ये कोर्टाचे नव्याने होणाऱ्या इमारतीचा विषय असेल किंवा आपल्या मुकुंदराज सभागृहाला रेन्युएशनचा विषय असेल, आपल्या भागामध्ये असणारा बसस्टँडचा विषय असेल, आपल्या भागामध्ये असणारा मागासवर्गीय वसतिगृह जे मुलींसाठी बनवलेलं आहे त्याचं रेन्युएशनचा विषय असेल किंवा स्वरातीला मिळालेले 120 कोटी रुपये याचा विषय असेल, अशा विविध विषयांना एकत्रित करून आम्ही त्या काळामध्ये काम करण्याचा प्रामाणिक असा प्रयत्न केला. या सगळ्या गोष्टींना जेव्हा आम्ही सामोरे गेलो त्यावेळेला आम्हाला सगळ्यांना जनतेची जशी सहकार्य होतं त्याच पद्धतीने तुमचं सुद्धा आम्हाला एक मोलाचा मार्गदर्शन आणि सहकार्य या काळामध्ये मिळालं. मी या ठिकाणी अजून एक गोष्ट नमूद करण्याची माझी खरं मनापासून इच्छा आहे की हा 2014 ते 2019चा जो डेव्हलपमेंटचा कालखंड होता त्याच्यामध्ये आम्ही काही कामं यशस्वीरित्या करू शकलो, काही कामं करू शकलो नाही, पण या दोन्हीची सांगड घालून जो मध्यमार्ग आहे तो निवडण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न केला. 2014 ते 19चा काळ खरं तर मी म्हणेल की आम्ही जेव्हा राजकारणाकडे बघतो, एक नवीन राजकारणामध्ये काम करणारे लोक जेव्हा राजकारणाकडे बघतो तेव्हा अतिशय मी तर म्हणेल की तो एक गोल्डन पिरियड होता. कारण केंद्रात भारतीय जनता पार्टीचं शासन होतं, महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीची गव्हर्नमेंट होती, आदरणीय पंकजाताई या भागातल्या मिनिस्टर होत्या आणि सबंध मंत्रिमंडळाचं आम्हाला अतिशय चांगल्या प्रकारचं सहकार्य त्या ठिकाणी होतं, ज्याच्यामध्ये आम्ही आमच्या आवाक्यानुसार म्हणा किंवा आमच्या बुद्धिमत्तेच्या क्षमतेनुसार म्हणा जे काही आम्हाला शक्य होईल ते आम्ही काम करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला. ज्याच्यामध्ये खरं मी आता जेव्हा विजन मांडेल तेव्हा तुमच्या लक्षात येईल, पण त्या विजनच्या अनुषंगाने आम्ही ऑलरेडी 2014 ते 16 या कालखंडामध्ये काम केलंय, ज्याच्यामध्ये आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे मागासवर्गीय सूतगिरणी यांच्या माध्यमातून रोजगार निर्मिती व्हावं या दृष्टीने आम्ही सगळ्यात पहिली पावलं हे 2016 मध्ये त्या सूतगिरणीची स्थापना करून त्या ठिकाणी केले होते, ज्याच्यामध्ये मला आदरणीय आमचे व्हाईस चेअरमॅन साहेब या ठिकाणी विजयप्रकाशजी ठोंबरे उपस्थित आहेत, त्यांच्या उपस्थितीमध्ये हे सांगायला मला अतिशय आनंद होतोय की लवकरात लवकर म्हणजे साधारण डिसेंबरपर्यंत आम्ही ते सूतगिरणी त्या ठिकाणी चालू करू. आणि आज जे काही 50 एक मुलं त्या ठिकाणी काम करताना आम्ही बघतोय त्यामुळे आम्हाला मनापासून आनंद होतो की एखाद्या राजकारणाने किंवा एखाद्याला राजकीय शक्ती सामान्य जनतेने दिल्यानंतर त्यांनी वाटचाल त्यांची कोणत्या पद्धतीने केली पाहिजे याचं जर विजन खरंच राजकारण्यांकडे असेल तर ते येणाऱ्या काळामध्ये आपल्या भागाला सुजलाम सुफलाम बनवू शकतात. त्याचं एक पाऊल, त्याची एक सुरुवात आम्ही त्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबरीने तुम्हाला सगळ्यांनाही आठवत असेल कदाचित की 2015-16 मध्ये जेव्हा नागपूर अधिवेशन झालं होतं आणि वर्षानुवर्ष या ठिकाणी हे विषय विविध माध्यमातून चर्चेले जात होते, की मराठवाड्याला त्यांना हक्काचं पाणी मिळालं पाहिजे आणि मराठवाड्यामध्ये आपल्या हक्काचं पाणी आलं पाहिजे, या दृष्टीने जेव्हा विषय मांडत होते तेव्हा संगीता ठोंबरे हे तुमच्या भागातली पहिली लोकप्रतिनिधी होती ज्यांनी हा विषय नागपूर अधिवेशनामध्ये सत्ताधारी पक्षात असताना पायरीवर बसून हा विषय मांडला होता. आणि आम्ही त्या ठिकाणी मागणी केली होती की आमच्या हक्काचं, मराठवाड्याच्या हक्काचं जे 21 TMC पाणी मराठवाड्याला येणार आहे त्या 21 TMC पाण्यामधलं 5 TMC, कमीत कमी 3 TMC पाणी हे मांजरा धरणामध्ये आणण्याचं काम त्या काळच्या सरकारने करावे अशी मागणी आम्ही त्या काळामध्ये केली होती. आणि त्यावेळचे मंत्री आदरणीय गिरीश भाऊ महाजन यांनी त्यांना सकारात्मक दृष्ट्या त्याच्यावर निर्णयही पुढे प्रोसेसमध्ये नेला होता. पण ते आता त्याच्यामध्ये या 5 वर्षामध्ये काय झालं याच्याबद्दलची मी सविस्तर माहिती कदाचित तुम्हाला देऊ शकणार नाही. पण असे काही विषय होते जे की आपल्या भागाच्या विकासासाठी पुढे घेऊन जाण्याचे विषय होते, ते आम्ही 14 ते 19 या काळामध्ये हाताळण्याचा प्रयत्न केला. आणि आम्हाला वाटतं की आमच्या ज्या काही फर्स्ट टर्मचा अनुभव जो आमचा होता त्या पद्धतीने आम्ही फार चांगल्या पद्धतीने ते त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्नही केला. आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी माझा स्ट्रगलिंग पिरियड मांडला, माझा 2014 ते 19 याच्यामध्ये मधला माझा वर्किंग पिरियड मांडला आणि आज तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी बोलवण्याचं, आग्रहाची विनंती करण्याचं जे कारण आहे तेही तुम्हाला या माध्यमातून सांगते की 2019ला ज्या वेळेला पक्षाने आम्हाला आदेश दिला की आज या ठिकाणी तुम्हाला थांबावं लागतं, तुम्हाला आज या ठिकाणी थांबावं लागेल, त्या ठिकाणी आम्ही तो निर्णय घेतला की पक्षाने जे आदेश आपल्याला 12 पासून दिलेत ते आपण 19 पर्यंत मान्य केले पाहिजेत. प्रत्येक वेळेला आपल्याला संधी मिळेल अशी त्याच्यात शक्यता नसते, म्हणून आम्ही त्या ठिकाणी थांबलो. पण आज 5 वर्षानंतर जेव्हा 2024 हे आपल्या सगळ्यांच्या समोर आलेलं आहे आणि ज्या माध्यमातून आम्ही 14 ते 19 काम केलं होतं, त्याच्यानंतर आता जेव्हा मी एक सर्वसाधारण नागरिक म्हणून जेव्हा 105 गावांमध्ये भेटी दिल्या त्याच्यानंतर लक्षात असं आलं की सामान्य लोकांचं या भागामध्ये काम करणारे आम्ही परत काम करावं अशी जी लोकभावना जी तयार झालेली आहे त्या लोकभावनेचा मान सन्मान करत आम्ही आज खरं तर ही प्रेस या ठिकाणी बोलवलेली आहे. आणि 2024 आम्ही ज्या ठिकाणी थांबलो त्याच ठिकाणी आजही आहोत, अजूनही त्याच ठिकाणी थांबलेलो. येणाऱ्या काळामध्ये 2024ची निवडणूक आम्ही लढवणारच आहोत या दृष्टीने आजची ही पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. आज जरी दिशा आम्हाला समोर स्पष्ट दिसत नसल्या, कालच्या ज्या काही घटना घडल्या त्याच्यानंतर मला असं वाटतं की आतापर्यंतचा जो प्रवास आहे तो सगळा प्रवास मी तुमच्या समोर ठेवलेला आहे. आतापर्यंतच्या ज्या घडलेल्या घटना आहे त्याच्यानंतर येणाऱ्या काळामध्ये काय स्थिती राहील याच्याबद्दल कदाचित मी आज एक राजकारणी म्हणून तुम्हाला याच्यामध्ये काही सांगू शकणार नाही, पण मी माझं जे मत आहे ते या ठिकाणी व्यक्त करू इच्छिते की मी 2024ची निवडणूक सामोरे जाणार आहे, पूर्ण ताकदीने सामोरे जाणार आहे. लोकांचे प्रश्न विधानसभेमध्ये मांडण्यासाठी एक जो मंच आम्हाला मिळाला होता त्या मंचाच्या माध्यमातून परत एकदा हे सगळे प्रश्न मला मांडता यावे आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्या भागाची जे काही सेवा मला करता येईल ती विजन बेस्ड सेवा करता यावी या अनुषंगाने मी प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहे. 2024ला सामोरे जात असताना मी एक विजन घेऊन या कार्यक्षेत्रामध्ये परत उतरण्याचं ठरवलेलं आहे. ज्या विजनमध्ये सगळ्यात पहिला माझा विजन असणार आहे तो आहे 21 TMC मांजराचं जे 21 TMC मराठवाड्याचं जे पाणी आहे त्यातलं 5 TMC किंबहुना कमीत कमी प्रमाणात जरी असलं तरी 3 TMC पाणी हे मांजरा धरणामध्ये यावं, हे माझा पहिला एजेंडावरचा विषय असणार आहे. दुसरा, या भागामध्ये माझ्या कार्यक्षेत्रामध्ये केज विधानसभा मतदारसंघामध्ये एकही MIDC कार्यान्वित नाही, तर ते MIDC येणाऱ्या काळामध्ये कार्यान्वित व्हावी या अनुषंगाने मी येणाऱ्या काळामध्ये पूर्णपणे प्रयत्न करणार आहे आणि तोच माझ्या एजेंडावरचा विषय राहणार आहे. रोजगार निर्मितीसाठी मी ऑलरेडी गोपीनाथरावजी मुंडे मागासवर्गीय सूतगिरणीच्या माध्यमातून एक पाऊल पुढे ठेवलेलं आहे, जे की केज तालुक्यामध्ये, पण माझ्या मतदारसंघामध्ये 3 तालुके आहेत, ज्याच्यामध्ये नेकनूरचा काही भाग आहे, केजचा काही भाग आहे आणि अंबाजोगाईचा काही भाग आहे. तर येणाऱ्या काळामध्ये या तिन्ही भागामध्ये मला रोजगार निर्मितीसाठी जे काही पावलं सक्रिय पद्धतीने उचलता येतील त्या दृष्टीने मी नक्कीच येणाऱ्या काळामध्ये प्रयत्न करणार आहे. या व्यतिरिक्त या छोट्याशा विजनला घेऊन अंबाजोगाई हा जिल्हा झाला पाहिजे या दृष्टीने प्रामाणिकपणे मी तुमच्या बरोबर सगळ्यांच्या बरोबर मिळून सकल, काय नाव होतं त्या समितीचं आपलं, सकल नाही, आर पटेल साहेब, आम्ही सगळे गेलो होतो, मुंबईला गेलो होतो, हा कृती समिती, तर त्या कृती समितीच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये मी सक्षम पद्धतीने तो विषय सुद्धा मार्गी लावण्याचा पूर्णपणे या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. या सगळ्या विषयांना सोबत घेऊन येणाऱ्या काळामध्ये 2024च्या निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी मी संगीता ठोंबरे म्हणून या ठिकाणी पूर्णपणे सज्ज झालेली आहे. आपल्या सगळ्यांच्या सदिच्छा, सहकार्य आणि सूचना वेळोवेळी मला मिळाव्यात याच उद्देशाने आजची ही पत्रकार परिषद मी या ठिकाणी बोलवलेली आहे. आपल्याला जर काही प्रश्न विचारायचे असतील तर आपण विचारू शकता.
ताई, आपण जनतेच्या हिताचं विजन मांडलात, आपलं स्वागत आहे. जर आपणास भारतीय जनता पार्टीने तिकीट नाकारलं तर आपल्या पुढे पर्याय काय?
आज तरी काहीच पर्याय नाही, पण नक्कीच येणाऱ्या काळामध्ये पर्याय उपलब्ध होतील आणि त्यापैकी कोणतं चांगलं पर्याय असेल हे तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून विचारून पक्क करून मग ठरवू.
सुरुवातीला आपण भाजपकडूनच दावेदारी करणार की इतर पक्षात?
आज तर मी आहे त्या ठिकाणीच आहे. आज तर काय पक्ष परिवर्तन केलेलं नाही. मी ज्या ठिकाणी मला पक्षाने आदेश केलं होतं की तुम्ही या ठिकाणी थांबा, त्याच ठिकाणी आज आम्ही थांबलेलो आहे. 5 वर्ष पक्षाची प्रामाणिकपणे आम्ही वाटही बघितलेली आहे, अजूनही बघतोय. योग्य वेळ आल्यावर मग योग्य निर्णय घेऊ, पण आज तर आम्ही आहे त्या ठिकाणी
आता जे विजन तुम्ही सांगितलं, तुमचे जे पूर्वीची विकासाची कामं सांगितली, या बाबतीत तुम्ही आता नवीन भावी काळामध्ये तुम्हाला जे आता विधानसभा लढवायची आहे त्याच्याबद्दल तुम्ही पक्षाच्या वरिष्ठांना काही बोललात का, सांगितलं?
नाही.
पक्षाच्या वरिष्ठांना म्हणजे 2014 ते 19 त्यांच्याच काळामध्ये मी काम केलेलं आहे. 19मध्ये त्यांनी जिथे थांबायला सांगितलं होतं तिथेच थांबलोय. त्याच्यानंतर ॲज सच मी हे जे विजनचे मुद्दे सांगितले याच्यामध्ये नवीन काही विजन मी ह्या दरम्यान केलेलं नाही आहे. जे केले ते त्यांच्याच काळात केलेलं आहे. त्यामुळे ते पक्षश्रेष्ठींना सगळं त्यांच्या मार्गदर्शनाखालीच केलेलं आहे. त्यांच्या माहिती
पण निवडणुकीची तयारी आहे म्हणून त्यांना वरिष्ठांना काही बोललात?
अजून तरी माझी तशी काही चर्चा झालेली नाही.
मॅडम, भाजपाकडून नेहमीच इलेक्शनच्या पूर्वी अशी चांगल्या पद्धतीने मोर्चेबांधणी केली जाते असं आपण ऐकतो. तर आता राहिले ते 2-4 महिने, तर त्या दृष्टीने पक्षाकडून आपल्याला काय असं संकेत किंवा काही असं काही सूचना किंवा मेसेज असं काही प्राप्त झालाय का,
नाही, असा काही मेसेज नाही आहे मला.
की तयारीला लागा तुम्ही असं काही?
असं अजून तरी मला कोणीच सूचना दिलेल्या नाही. पण मी ॲज अ कॅन्डिडेट म्हणून, ॲज अ उमेदवार म्हणून मी स्वतःची तयारी करण्यास सुरुवात केलेली आहे, along with party or we will decide later on असं.
तुम्ही दावा सांगितला, उमेदवारीवर दावा सांगितला.
हां, उमेदवारीवर तर दावा आहेच ना. मागच्या वेळेस आम्ही थांबलो होतो, यावेळेस पक्षाने ठरवावं कोणाला थांबायचं ते.
2014ला तुम्ही 42,000 मतांनी निवडून आला. जनतेने तुम्हाला भरघोस मतदान दिलं केज मतदारसंघात. 2019ला तुम्हाला पक्षाला थांबण्यास सांगितलं, तुम्ही पक्षाची आज्ञा मानली, तुम्ही थांबला. पण त्यानंतरच्या काळात तुम्ही 4 वर्ष कुठं दिसला नाही. ठीक आहे, पक्षानं थांबायला सांगितलं असेल, पण जनता तर तुमच्या मागे होती ना. जनतेसाठी तरी तुम्ही इव्हन म्हणजे कोरोनाच्या काळातही तुम्ही कुठंच ऍक्टिव्ह नव्हता.
जनतेसाठी मी
मग आता ही भूमिका तुमची जनहिताची म्हणणं योग्य राहील का?
नाही करू
एकदम इलेक्शनच्या तोंडावर तुम्ही येऊन आता हे सांगताय.
नाही, इलेक्शनच्या तोंडावर असं म्हणता येणार नाही, कारण मी लोकसभेपासून इथे आहे. आणि जसं तुम्ही म्हटलात ते करोनाचा काळ, तो करोनाच्या काळामध्ये मी माझ्या पद्धतीने जे काही मला करता येईल, माझ्या आमच्या प्रतिष्ठानच्या वतीने आम्हाला जे काही आमच्यापर्यंत जे निरोप आले त्याच्यामध्ये आम्ही पूर्णपणे जे जे माझ्यापर्यंत पोचले, हा मी स्वतःहून पोचले नाही ही गोष्ट जरी खरी असली तरी जे जे माझ्यापर्यंत पोचले त्यांना आम्ही विविध माध्यमातून मदत करण्याचा प्रयत्न करोनाच्या काळात केलेलाच होता. त्यावेळेला आम्ही 2 वर्ष इथे केजमध्येच होतो, पण 2 वर्षानंतरच्या कालावधीमध्ये करोनाचा पिरियड संपल्यानंतर मात्र मुलांच्या एज्युकेशनसाठी काही इकडे तिकडे झालं, पण लोकांच्या मी टचमध्ये होतेच. म्हणजे जे काही भारतीय जनता पार्टी म्हणून माझ्या संपर्कात होते किंवा जे काही ज्यांचे कुणाचे कामं पडत होते कुठे तहसीलमध्ये कुठं कशामध्ये, त्याच्यासाठी मी नेहमी सक्रिय ज्या हिशोबाने असतो, जो वर्किंगमध्ये आहे त्यांच्याकडे कल कदाचित जास्त असू शकेल, पण मी पण माझ्या परीने छोट्या मोठ्या कामं केलेलेच आहे. अशी काही स्तब्ध मी त्या काळातही बसले नव्हते.
ताई, गेल्या 5-6 वर्षामध्ये शेकडो हातांना काम मिळालं असतं, नाही का? केंद्रात आणि राज्यातही भारतीय जनता पार्टीचं सरकार असताना जिनिंग बंद का?
कोणती जिनिंग? आमच्या जिनिंगला अजूनपर्यंत फंडिंग पूर्ण मिळालेली नाही. 2 वर्षाचा करोनाचा काळ होता ज्याच्यामुळे की फंडिंग पुढे ढकलण्यात आली आणि आमचं टार्गेट आहे की या इयर एंडपर्यंत ते सुरू होईल आणि आम्ही तसे प्रयत्न करतोय.
तुमच्या काळामध्ये जे काही कामं होते ते काही मंजूर झाले नाही, परंतु ती कामं झालीच नाही, अशी काही कामं आहेत, त्याचा तुम्ही फॉलोअप का घेतला?
त्याचा फॉलोअप याच्यासाठी घेतला नाही की जे कामं मंजूर झाली आणि त्याचा फॉलोअप ज्या पद्धतीने घ्यायला पाहिजे होता तसा फॉलोअप मला काही वाटला नाही. आणि म्हणूनच मी आजची प्रेस आयोजन केली आहे की आम्ही जे कामं आणली, म्हणजे आता माझ्याकडे भरपूर उदाहरणं अशी आहेत की जे कामं आम्ही आमदार म्हणून आणली, मतदारसंघामध्ये केली पाहिजे होती, विकासाची कामं होती, त्याला सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी होऊ दिली नाही. आणि जेणेकरून की मग ते कामं जर होऊ दिली नसतील तर विकासाची कामं मार्गी लागणार नाही. म्हणूनच आजची आमची ही भूमिका आहे की या वेळेला ज्यांनी कुणी हे कामामध्ये अडथळा आणण्याचा प्रयत्न केला त्यांचे जे काही इच्छा आहे ती येणाऱ्या काळात आम्ही पूर्ण होऊ देणार नाही आणि त्यांच्या विरोधात पूर्णपणे कसून भूमिका मांडू आम्ही.
म्हणजे केज मतदारसंघामध्ये दोन भाजपचे गट आहेत असं आपल्या मनात वाटतं, हे खरं आहे का?
नाही, गट कसे असतील, कसे काय गट असतील?
कारण तुम्ही त्या कामाला संतुष्ट नाही असं म्हणणं तुमचं तर केज मतदारसंघामध्ये जे सध्या विकासाचं काम चालू आहे ते फक्त देखावा आहे का खरंच विकास होत आहे तुमच्या मते?
नाही, असं होऊ शकतं ना एका गावामध्ये खरंच विकास होत आहे, पण काही ठिकाणी जेव्हा आपण काम करत असतो त्यावेळेला काही ठिकाणी मतभेद असू शकतात. त्याच्यावर सोल्युशन काढण्याची जी भूमिका असते ती भूमिका ठामपणे नसल्यामुळे आम्ही आज ही वेगळी भूमिका घेतलेली आहे.
मेडिकल कॉलेजसाठी तुमच्या कार्यकाळामध्ये 50 कोटी रुपयांचा एक निधी आणला होता ओपीडीसाठी आणि वसतिगृहासाठी. ते केवळ जवळपास 7 वर्षाचं काम प्रलंबित आहे आणि गेल्या 7 वर्षापासून त्या ठिकाणी आणखी काही निधी आला नाही आणि त्या ठिकाणी त्याचा खात पडलेले आहे. तर त्यानंतर तुम्ही आमदार, तुमचे आमदार थांबवण्यात आले, नंतर नवीन आमदार निवडून आले, तर त्या काळामध्ये येणाऱ्या विद्यमान आमदारांनी त्यासाठी पाठपुरावा केला नाही आणि ते काम प्रलंबित होते, असं तुम्हाला म्हणायचं आहे का? विकासाच्या मुद्द्याला त्यांनी खोडा घातला म्हणून.
नाही, खोडा घातला असं मी म्हणणार नाही, पण मला असं वाटतं की हे प्रश्न कदाचित तुम्ही त्यांना विचारले पाहिजे की ते जे निधी आणला होता तो आतापर्यंत का पूर्ण झाला नाही. 7 वर्ष जर एखादा निधी असेल आणि त्याचे जर कामं होत नसेल तर हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारला पाहिजे की एवढे दिवस हे कामं का झाले.
ते नाही म्हणत आहे तुम्ही जे कामं मंजूर केली त्यावेळेस त्याचा तुम्ही 4 वर्ष फॉलोअप का घेतला?
मग त्याचं कारण सांगते ना मी की फॉलोअप घेण्यासाठी प्रत्येक ठिकाणी एकाच घरामध्ये जेव्हा एकाच ठिकाणी आपण राहत असतो त्यावेळेला फॉलोअप घेत असताना असंख्य अशा अडचणी येत असतात.
मंजूर करण्यात.
त्याच्यामध्ये मला असं वाटतं की जसं 2019ला आत्ताचे जे विद्यमान आमदार आहेत त्यांच्या यजमान आहेत हे आमच्याकडे आले आणि आम्हाला जेव्हा ते म्हणाले की आम्ही तुम्हाला पूर्ण सहकार्य करू, तसं सहकार्य काही आम्हाला लाभलं नाही आणि म्हणून मग आम्ही तो फॉलोअप पुढे घेतला नाही. खरं तर हे प्रश्न तुम्ही त्यांना विचारले पाहिजेत की तुम्ही का नाही घेतला फॉलोअप, कारण सध्या अथॉरिटी त्यांच्याकडे आहे ना.
इथून पुढचा
मी तर एक कार्यकर्ता आहे, आजच्या घडीला तर मी एक कार्यकर्ता आहे ना.
मॅडम, इथून पुढचा जो तुम्ही प्रचार करणार आहे किंवा मतदानाची ऍक्टिव्हिटी करणार आहे, भाजपचं बॅनर म्हणून करणार आहात की वैयक्तिक?
आज तरी भाजप.
मॅडम, तुम्ही आता सांगितलं 2024 तुम्ही विधानसभा लढणार आहे. तुमचं पहिलं प्राधान्य भाजपमधूनच तुम्ही तिकिटासाठी मागणार आहे, तर त्या पक्षाच्या बाहेर.
मागणार आहे म्हणजे मी भाजपमध्येच आहे, मला पक्षाने तिकीट यावेळेस देतील अशी माझी अपेक्षा आहे.
आणि यदा कदाचित समजा स्टँडिंग आमदार असल्यामुळे यदा कदाचित भाजपनं जर तुम्हाला तिकीट नाकारलं तर तुम्ही दुसरा पर्याय सोडून दुसऱ्या पक्षाची उमेदवारी
ते आज नाही ठरवलेलं, आता त्याच्यावर आधी पक्षाची भूमिका स्पष्ट झाल्यानंतर आम्ही निर्णय घेऊ त्याच्यावर.
भारत राष्ट्र समितीचा पर्याय ठेवला होता का दुसरा?
नाही, तोही पर्याय तो कधी ते भारत राष्ट्र समितीबद्दल ते जास्त सांगू शकते, मी तर नव्हतेच त्याच्यात, मी भाजपमध्ये होते, त्याच्याबद्दलच सांगू शकेल. काय भारत राष्ट्र समितीचा कधीही पर्याय नव्हता. फक्त जसे भारत राष्ट्र समिती चाचपणी करत होती तशी काही आमच्याही घरातले माणसं चाचपणी करत असतील की काही मिळाला तर मिळाला, काय असतं त्याच्यात. एका घरात चार चार पदं असतात ना, नसतात का?
मॅडम, गेल्या केस मतदारसंघ गेल्या 25-30 वर्षापासून राखीव आहे. दरवेळेस अंबाजोगाई जिल्हा निर्मिती, गोपीनाथ साठवण तलाव, काळवटीची उंची वाढावी आणि अंबाजोगाई घाटनांदूर रेल्वे व्हावा, या 4-5 मुद्द्याच्या पलीकडे डेव्हलपमेंटच्या गोष्टी होत नाही. आता तुम्ही आता तुमच्या विजनमध्ये सांगितलं, पण गेल्या तत्कालीन तुम्ही पण 5 वर्ष आमदार होता. तर ह्या त्या पिरियडमध्ये म्हणजे जेव्हा 25 वर्षापासून आमच्या मागण्या हेच आहेत अंबाजोगाई करायच्या.
नाही, आता ऐका, तुमच्या ज्या ज्या मागण्या होत्या त्याच्या कोणत्या कोणत्या मी लावून धरल्या आणि पूर्ण केल्या हे तुम्हाला सांगते. काळवटी साठवण तलावाची उंची वाढवण्याचा विषय होता, त्याला 3 मीटरने उंची वाढवण्याचा प्रयत्न केला, त्याच्यासाठी निधी आणला, हे मान्य कराल. त्याचं पुढं काम झालं नाही झालं ते माझ्या काळातला विषय नाही. निधी आणण्यापर्यंतचं काम कसोसीने मी झटून त्याच्यासाठी मी नाशिकचं पाणी उपलब्धता प्रमाणपत्र जे कोणालाही मिळत नाही ते मिळवून दिलं आणि त्याची उंची 3 मीटरने वाढावी यासाठी तुमच्या सगळ्यांच्या आग्रहास्तव, तुमचे असणारे वर्षानुवर्षाचे प्रश्न म्हणजे आपले, तुमचे म्हणजे आपले असणारे वर्षानुवर्षाचे प्रश्न त्याला मार्गी लावण्याचा मी एक प्रामाणिक प्रयत्न केला आणि त्याला शेवटच्या टप्प्यामध्ये आणलं. बजेट बुकमध्ये त्याचा मेन्शन आहे की त्याच्यावर निधी पडलेला आहे. ते पुढं झालं नाही झालं ते मी काही फॉलोअप घेतला नाही. त्याच्यानंतर दुसरा विषय तुमचा वर्षानुवर्ष होता अंबाजोगाई जिल्हा निर्मितीचा. त्याच्यामध्ये तुमच्याबरोबर तुमच्या मांडीला मांडी लावून मी त्या ठिकाणी बसले, तुम्हाला महसूल मंत्र्यांची भेट घालून दिली. तो विषय पुढे नेण्यासाठी आपण जेव्हा केव्हा जिल्हा होईल तेव्हा अंबाजोगाई जिल्हा हा सगळ्यात क्रमप्राप्त पहिल्या क्रमांकावर येईल याचा मला विश्वास आहे आणि हे मी तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून आज सांगते. आता तो काही विषय आज आपल्याच एकट्याचा करतील वगैरे असा विषय आहे का नाही हे माझ्यापेक्षा जास्त कदाचित तुम्हाला लोकांना माहिती. त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही म्हणालात की हेच दोन विषय प्राधान्याने असतात, जे दोन्ही विषय मी हाताळण्याचा प्रयत्न केला. विकासाचा मुद्दा वर्षानुवर्ष आपलं बस स्टँड प्रलंबित होतं. महाराष्ट्रामध्ये जे अग्रगण्य 21 बस स्टँड झाले त्याच्यामध्ये एकमेव केज विधानसभा मतदारसंघ आहे ज्याच्यामध्ये 2 बस स्टँड मंजूर झाले. सगळीकडे एक बस स्टँड मंजूर झालं. माझं एकमेव कार्यक्षेत्र आहे जिथे 2 बस स्टँड मंजूर झाले, एक अंबाजोगाईचं आणि एक नेकनूरचं. जेव्हा की नेकनूर हा तालुका प्लेस पण नाही आहे तरी सुद्धा तिथं मंजूर झालं. हे सगळं फक्त तुम्ही दिलेल्या ताकदीमुळे आम्ही करू शकलो. हे म्हणणं की मी केलं हे फार चुकीचं आहे. तुम्ही माझ्या हातात एक ताकद दिली होती, ज्या ताकदीच्या बळावर मी हे सगळे काम करू शकले. 100% करू शकले का? तर नक्कीच 100% करू शकले नसेल, काही राहिले असतील त्याच्याचे, पण मी ताकदीने मांडले आणि ताकदीने मांडल्यानंतर काही प्रश्नांचे उत्तर मिळाले, काहींचे प्रलंबित राहिले. ते प्रलंबित राहिलेल्या प्रश्नांना पण जर माझ्या हातात परत एकदा तुम्ही ताकद दिली तर 100% मार्गी लावेल.
शेवटी मॅडम, आपल्या मतदारसंघातील नागरिकांना आमच्या माध्यमातून काय आवाहन करणार?
परत
आपण आपल्या मतदारसंघातील नागरिकांना आमच्या माध्यमातून काय आवाहन करणार आहात?
नाही, नागरिकांना एवढंच आवाहन करेल की तुम्ही आजपर्यंत माझ्याबरोबर पूर्ण ताकदीने राहिलेला आहात. नागरिकांमुळेच मी जे 14 ते 19 आदरणीय ताई साहेबांच्या नेतृत्वाखाली जे काम करू शकले ते खरं तर सगळ्यात मोठी ताकद ही जनतेची ताकद असते आणि त्या जनतेच्या ताकदीवरच आम्ही तो एका सामान्य कुटुंबातून येऊन एवढ्या मोठ्या उंचीच्या खुर्चीवर येऊन बसू शकलो. ती जर ताकद परत मिळाली तर मी नक्कीच जनहिताचे, म्हणजे उदाहरणार्थ मी एक जनकल्याण अभियान माझ्या काळात राबवलं होतं. त्या जनकल्याण अभियानाला जवळजवळ 80,000 लाभार्थी मी केले होते. तो मी फीडबॅक पण माझ्यासोबत घेऊन आली आहे. 80,000 लाभार्थी मी केले होते व्यक्तिगत लाभार्थी. तर आपले 3,25,000 वोटर असतात, त्याच्यातले 80,000 लाभार्थी आपण 1 to 1 केले. हेच खरं एका लोकप्रतिनिधीचं काम असतं, हीच खरं जनसेवा असते. आणि ती जनसेवा जर मला जनतेने परत करायची संधी दिली तर नक्कीच येणाऱ्या काळामध्ये परत एकदा त्यांच्या सेवेमध्ये सज्ज होऊन जे काही गोष्टी माझ्याकडे राहून गेलेल्या असतील त्या पूर्ण ताकदीने पूर्ण करण्याचा प्रयत्न करेल.
निवडणूक लढवणार त्याला दबाव तंत्र नाही.
नाही, दबावतंत्र नाही, हे माझी विनंती आहे. आता दबावतंत्र तर प्रत्येक पक्षामधले लोक आपापली सीट रिझर्व्ह करण्यासाठी करत असतील, पण माझा हा काही दबावतंत्र नाही आहे. मी निवडणूक लढवणार आहे हे माझ्या लेवलवर मी ठरवलेलं आहे. ॲज अ कॅन्डिडेट म्हणून या विधानसभामध्ये मी काम केलेलं आहे म्हणून माझा तो अधिकार आहे. मागच्या वेळेला मला जे पक्षाने आदेश दिला होता तो मी पूर्णपणे मान्य केला आहे. 5 वर्ष आहे त्या ठिकाणी थांबली. मला यावेळेस परत संधी मिळावी अशी माझी अपेक्षा आहे. आणि लोकांनी मला घरी बसवलं असतं तर कदाचित मी तुमच्या समोर परत आले नसते, पण मला लोकांनी घरी बसवलेलं नाही.
त्यांचा म्हणणं असं.
आहे त्यांचा तुम्हाला ठाम विश्वास आहे का?
काय?
भारतीय जनता पार्टी तुम्हाला तिकीट देणार?
माझा विश्वास तर नाही, माझा विश्वास आहेच पक्षावर.
तर तुम्ही म्हणतात निवडणूक लढवणार.
ज्या पक्षासोबत आपण काम करत असतो त्याच्यावर आपला विश्वास असतोच, म्हणूनच आपण त्या पक्षाबरोबर असतो. पण जनतेने पण माझ्यावर विश्वास ठेवला आणि मला कधीही घरी बसवलेलं नाही त्यांनी अजूनपर्यंत. मी 2 निवडणुका लढले, दोन्ही निवडणुकांमध्ये त्यांनी मला चांगले मतं दिलेले आहेत. आता या निवडणुकीमध्ये मला संधी मिळाली नाही निवडणूक लढवण्याची, पण नक्कीच येणाऱ्या काळामध्ये जर पक्षाने मला संधी दिली तर मी नक्कीच जनतेच्या विश्वासाने, जनतेला विश्वासात घेऊन पूर्ण ताकदीने काम करेल आणि त्यांची सेवा करेल, एवढाच विश्वास देऊ शकतो.
आता लोकांसमोर जाण्यासाठी आगामी विधानसभा निवडणुकीसाठी तुम्ही कोणकोणते उपक्रम राबवले?
उपक्रम सगळ्यात माझा एजेंडावरचा उपक्रम माझा मागच्या वेळेचाच राहणार आहे, जनकल्याण अभियान. तोच उपक्रम मी from the very first day till the last day करणार, ज्याच्यामध्ये जेवढ्याही शासनाच्या योजना व्यक्तिगत लाभाच्या असतील तो माझ्या कार्यक्षेत्रामधला जो लाभार्थी त्या योजनेसाठी एलिजिबल असेल त्या एलिजिबल कॅन्डिडेटपर्यंत ती योजना 100% पोचावी या उद्देशाने मी काम करते.
म्हणजे सध्या शासनाची योजना लाडकी बहीण योजना सुरू आहे, त्याच्याबद्दल तुम्ही काय सुरुवात केली? फॉर्म भरून
नाही, त्याच्याबद्दल मी अजून काही सुरुवात केली नाही. मी म्हटलं तसं की मी वाट बघतीये की एकदा माझ्याकडे काही हक्काचं काम यावं, हक्काचं पद यावं. लाडकी बहीण योजनेचे चालूच आहे ना कॅम्पेन सगळीकडे, सगळ्या गल्ली बोळात.
ते चालू आहे.
मी कालच बघितलं इनफॅक्ट की सगळ्या गल्ली बोळात कॅम्पेन चालू आहे.
ते जे भावी आमदार इच्छुक आहेत त्यांनी सुद्धा सुरुवात केली.
हा, कुणी
जे इच्छुक आहेत
भावी आमदार जे इच्छुक आहेत त्यांनी सुद्धा सुरुवात केली.
नाही, मी भावी आमदार नाहीच आहे, मी आजी आमदार जे आहेत त्यांच्या बरोबर आहे आणि आजी आमदाराने ऑलरेडी सुरू केली आहे.
कॅम्प सुरू केले बऱ्याच जणांनी.
हा, मग कॅम्प सुरू केलेत म्हणजे ते आमचंच काय म्हणतो, आमचाच प्रसार आहे ना तो,
भारतीय जनता पार्टीचंच काम.
काम आहे ना ते, म्हणजे मीच सुरू केली आहे थोडक्यात. Anything else? Thank you very much. धन्यवाद, आभारी आहे.